कोवाडला ‘छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर’, शासकीय योजनांचा ग्रामस्थांना थेट लाभ. शासन आपल्या दारीची संकल्पना झाली सार्थ.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथे तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. ग्रामीण भागातील नागरिकांना विविध सरकारी योजना व सेवा एकाच छताखाली मिळाव्यात या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. ग्रामस्थांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने लाभ घेतला. या शिबिरामध्ये नागरिकांना दाखल्याचे वाटप, घरकुल योजनेचे लाभ, विविध शासकीय योजनांची माहिती व शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. पावसाळ्यात शेतीच्या कामामुळे ग्रामस्थांना शासकीय कार्यालयात जाणे कठीण असते, त्यामुळे या उपक्रमातून शासन आपल्या दारी ही संकल्पना यशस्वीपणे अंमलात आणल्याचे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल तहसीलदार राजेश चव्हाण, अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या संपूर्ण टीमचे ग्रामस्थांनी विशेष आभार मानले. प्रशासकीय यंत्रणांनी ग्रामीण नागरिकांच्या गरजा समजून सहकार्याने काम करावे अशी सूचना उपस्थित मान्यवरांनी केली. यावेळी माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, सरपंच अनिता भोगन, माजी जिल्हा परिषद सदस्य एम जे पाटील, कल्लाप्पा अण्णा भोगन, अशोकराव देसाई, वाय बी पाटील, जुबेर काझी, भावकू गुरव, दिग्विजय देसाई, आप्पा वांद्रे, लक्ष्मण मनवाडकर, लक्ष्मण यादव, वनक्षेत्रपाल शीतल पाटील यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.